बदलापूरमध्ये 4 वर्षीय मुलींवर बलात्कार घटनेचा सोलापूर महाविकास आघाडीच्या वतीने निषेध. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यभूमीत संपूर्ण महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालायला लावणाऱ्या भारतीय जनता पार्टी व गद्दारांच्या काळात बदलापूरमध्ये 4 वर्षीय 2 मुलींवर अमानुषपणे अत्याचार करण्यात आले. ही घटना घडल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर जनतेचा उद्रेक निर्माण झाला होता. याच्या रूपांतर 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, परंतु निर्दयी सरकारच्या दबावामुळे उच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंद करण्यास मनाई केली होती. न्यायालयाचा सन्मान देऊन महाराष्ट्र बंद मागे घेऊन महाविकास आघाडी महाराष्ट्र जनतेच्या वतीने तोंडाला काळीपट्टी लावून बदलापूर घटनेचा तीव्र निषेध करण्यात आले. या प्रसंगी महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी सहित कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर म्हणाले की, पंतप्रधान म्हणतात बेटी बचाओ बेटी पढाओ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय करत आहे? चेतन नरोटे म्हणाले की, महिलांना 1500 रुपये देण्यापेक्षा महिलांना संरक्षण द्या. प्राध्यापक अजय दासरी यावेळी म्हणाले की, बदलापूर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी न्यायालयाचा सन्मान ठेवून तोंडाला कालीपट्टी लावून निषेध व्यक्त करण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे सोलापुरातील महाविकास आघाडीतील पदाधिकारी तोंडाला काळापट्टी बांधून निषेध व्यक्त केले. या प्रसंगी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार दिलीप माने, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय दासरी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुधीर करटमल, विष्णू कारंपुरी, काँग्रेसचे महादेव कोगनुरे, गोवर्धन सुंचू, अस्मिता गायकवाड, सुशीला आबुटे, हेमा चिंचोळकर, प्रताप चव्हाण, UN Beria, Pramod Gaikwad असे अनेक महाविकास आघाडीतील व इतर घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी घोषणाही देण्यात आली.
तुम्हाला सोडणार नाहीये. अरे बदलापूर घडल्याबरोबर अंबरनाथ घडलं.
नाशिक घडलं, अकोला घडलं, कोल्हापूर घडलं. आमच्या मुली सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही. मी विचारणार आहे, पोलीस असताना त्या कलकत्त्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये 7,000 गुंड घुसतात, सगळा पुरावा नष्ट करतात. रात्री 3 वाजता तिचा आई आणि बाप म्हणतात, माझ्या मुलीचं प्रेत दाखवा, प्रेत कुठं आहे? प्रेत दाखवायला पोलीस तयार नाही आहे. सुप्रीम कोर्टाने म्हणलं, 30 वर्षापासून मी असं राज्य बघितलेलं नाही आहे. आणि काल कोणीतरी हायकोर्टात गेला आणि हायकोर्टाने म्हणायला सुरुवात केलं, तुम्हाला बंद करता येत नाही, रस्ते अडवता येत नाही, तुम्हाला मोर्चे काढता येत नाही. आम्ही दमाने घेऊ लागलो. बाबासाहेबांनी आम्हाला घटना दिलेला, त्या घटनेमध्ये मूलभूत अधिकार आहे, अन्याय विरुद्ध लढा, हे बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला अधिकार आहे. आज हायकोर्टाने निर्णय दिला नाही तर या ठिकाणी 10,000 महिला बसलेले दिसले असते तुम्हाला, 10,000 महिला. ज्या वेळेला आम्ही महिलांना ही गोष्ट सांगितली, त्या डोळ्यामधून पाणी काढत होते. एकही गाडी रस्त्यावर चालली नसती, इतकं भयानक सोलापूर बंद, महाराष्ट्र बंद झाला असता. पण सरकारचं काम आहे पोलिसाचा आधार घ्यायचं, हायकोर्टाचा आधार घ्यायचं. अरे छत्रपती शिवाजी महाराजचं नाव तुम्ही घेता, तुम्हाला अधिकार आहे का? महाराजा पुढे अशी घटना घडली असती तर एका क्षणात निर्णय देणारे आमचे महाराज, आणि त्या महाराजाची शपथ घेऊन तुम्ही मुख्यमंत्री झालात आणि सांगायला सुरुवात केलात की मी नाही देणार. अरे 1,500ने काय होणार आहे? 50 रुपये नाही आहेत.
आम्ही समजू शकलो असतो. या देशाचे माजी नेते, आमचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी म्हणलं, मी महिलाला 1 लाख देणार आणि तुम्ही म्हणू लागला 1,500. किती वर्षाला झाले?
वर्षाचा आमचा पक्ष आहे, आमचा पक्ष घराघरात आहे. भांडवल तुम्ही करता, जे लोक न्याय मागण्या करता त्या लोकांना काठी मारता, त्या लोकांना हिसकावून लागता, त्या लोकांचं आंदोलन मोडण्याचं काम करता. केवळ केवळ सत्ता तुमच्या हातामध्ये आहे म्हणून काल त्या ठिकाणी सगळ्यांना लाठी हल्ला झाला. आपण न्याय मागण्या करता उतरलोय. प्रत्येक घरात आज मुलगी आहे, प्रत्येक घरात आज आमची माता आहे, प्रत्येक घरात आमची बहीण आहे. आता सगळे तुम्ही बघितलं की आता सगळ्यांनी संरक्षण मागितलं आमच्या बहिणींनी. काल ठाण्यामधल्या सगळ्या महिलेनी त्यांनी 1,500 रुपये दिले होते मास्तर साहेब, ते 1,500 परत केले. आम्हाला तुमची भीक नको, आम्हाला संरक्षण द्या. आमच्या मुली शाळेमध्ये संरक्षण तुम्ही देऊ शकत नाही. आज महाराष्ट्रातली लोक, आज महाराष्ट्रातली जनता सगळे घाबरलेली आहे. आज 4 वर्षाच्या मुलीवर आज लोक शाळेला जायचं का नाही, शाळेमध्ये विद्यार्थी सोडायचा का नाही, कॉलेजला आमच्या मुली पाठवायचं का नाही? आमच्या मुली जर सेफ नसतील, ह्या सरकारचे डोळे उघडण्याकरता ही खऱ्या अर्थानं आंदोलन आहे. आपण सगळे इथं कमी वेळामध्ये आलात.
आपण सर्वजण उपस्थित आहात. खरं म्हणजे सोलापूर बंद, महाराष्ट्र बंदची हाक दिल्यानंतर या भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आणि न्यायालयाला हाताशी धरून न्यायालयाच्या माध्यमातून बंद हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. परंतु आदरणीय उद्धवजी यांनी आम्हाला आदेश दिला, बंद नाही तरी आपण सर्वजण तोंडाला काळ्या पट्ट्या बांधाव्यात आणि मूकपणे आंदोलन करावं, निषेध आंदोलन करावं आणि त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.